घर द्यायला पाहिजे. आम्ही रोडवर, माझे लेकरं बाळ, माझे नातवंड सगळे रोडवर आहे ते. आणि त्यांनी काय तर करून आमचं घर द्यायचा प्रयत्न करा. दुकान पण घरून खात होतो आम्ही, त्या दुकानावर पण आमचं पोट होतं सगळ्या परिवारचा. ती दुकान सुद्धा तोडून टाकलं. पोटासाठी काय खायचं आम्ही? सगळे लेकर बाळ उपाशी राहायचे, त्याच्यावरच आमचं घर चालत होतं.
तुमचे दोन दुकाने आणि एक राहतं घर होतं, त्याच्यावरती एस आर ए प्रकल्पाने कारवाई करून घर व दुकाने दोन्ही जम- जमीनदोस्त करण्यात आलेले. एकंदरीत याकडे तुम्ही कसं पाहता?
मी रशीद मनसूर शेख, राहणारा दुर्गानगर चौक, आणि मी इथं माझा जन्म इथं झालेला आहे. हा, मी कमीत कमी इथं अ, मा माझं वय आता चौतीस आहे. जन्म इथं झाला आहे, चौतीस वर्षापासून मी इथं राहतोय. हा, आणि इथं माझं घर तोडण्यात आलेलं आहे. हा हा आणि मी अ, इथं माझ्या घराचे माझ्याकडे सगळे पुरावे असून आणि ज्यावेळेस घराचे सर्वे झाला त्यावेळेस मी इथं नव्हतो. हा, तर सर्वे नव्हता झाला त्यावेळेस, सर्वे झा घराचा सर्वे झाला त्यावेळेस मी इथं नव्हतो आणि त्यांनी सांगितलं की मला घराचा सर्वे झाला म्हणून, आणि मला नोटीस न देता माझं घर तोडण्यात आलेलं आहे डायरेक्ट. हा, मग आम्हाला एकच नोटीस दिली लास्टची की अठ्ठेचाळीस तासात अठ्ठेचाळीस तासात तासाच्या आतमध्ये घर घर खाली करा म्हणून. हा,
तिथे तुमचे घर किती होते आणि दुकाने किती होते?
माझे इथं माझं एक घर होतं आणि दुकानं दोन होती. हा,
अं, तिथे कोण कोण राहायचे तुम्ही?
इथं माझे वडील, आपलं मी, माझी फॅमिली, दोन पोरं, बायको, बहीण, हा, आई वडील.
आता घर तोडले तर कुठं राहता?
आता राहायला घरच नाहीये मला कुठं. मी इथंच झोपतोय आता, रात्रभर इथंच आहे. दोन दिवस झाले इथंच आहे, बाहेरच आहे, इथंच झोपतोय बाहेर रोडवरती.
शासनाकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
शासनाकडनं ही अपेक्षा आहे की मला माझं घर भेटलं पाहिजे.
आणि तुमचे दोन्ही आपले दोन दुकानं आणि घर आहेत, तर त्या दोन दुकानांचं कागदपत्र आहेत का आपल्याकडे?
हा हा कागदपत्र आपल्याकडे सगळे आहेत, दोन्ही आहेत. हा, घराचे माझ्याकडे सगळे I D proof आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे.
तर सर्वे झालेला आहे याबद्दल आपल्याला काही माहिती नव्हती का?
काय माहिती नव्हती या सर्व बाबतीत.
आतापर्यंत किती नोटीस मिळाल्या तुम्हाला?
मग आतापर्यंत एकही नोटीस दिली, म्हणले की अठ्ठेचाळीस तासात खाली करा म्हणून.
तुमच्या भावाचं या ठिकाणी घर तोडण्यात आलेलं आहे, त्यांचे दुकानं तोडण्यात आलेले आहे, आज त्यांचा परिवार रस्त्यावर आलेला आहे. तुम्ही आता प्रशासनाकडे काय मागणी करा?
हे असे गोरगरीब ल- जनतेला असे म्हणजे एस आर ची जी स्कीम वगैरे आहे ते व्यवस्थितपणे कुठेही सर्वे होत नाही आणि अशा अ, अशा या दुर्घटनेमुळे आम्ही अशा गरीब लोकांचे असे हाल होतात की आम्ही जे जे यांचे मनमानीचे कारोबार चालतात एस आर चे, म्हणजे ज्या ज्या व्यक्ती ज्या व्यक्तीला घराची घराची जरूरत आहे व दुकानाची जरूरत आहे त्या व्यक्तींनाही दुकानं घरं देण्यात येत देण्यास टाळाटाळ करत आहे. सदर यांच्या नोटिसाचं उत्तर मी दिलं.
नोटीस मध्ये काय उत्तर मागे दिलं होतं तुम्ही?
यांनी अठ्ठेचाळीस तासात नोटीस लावून गेलते. त्याचे उत्तर मी सचिव मॅडम यांना दिलते. सचिव मॅडमचा रिप्लाय आला की दोन तारखेला यां- यांची सुनवाई म्हणून. तर अचानकपणे स- स- सात वाजता आले आणि सगळे घर आणि दुकान सगळे तोडून टाकले. यावर आमच्यावर हा अन्याय झाला आहे. हो, ह्याच्या
जर एकीकडे प्रशासनाने तुमच्या काय तुमची मागणी मान्य नाही केली तर पुढचं पाऊल काय राहील?
आमचं पुढचं पाऊल आम्ही इथंच राहणार आणि इथंच अं, काय जे होईल ते प्रशासन जबाबदार राहणार आहे याला. आम्ही
तुमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तीन तारखेपर्यंत तर पुढचं पाऊल आपलं काय असेल?
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही अ, झोपडपट्टी पुनर्वसन अ, श्री निलेश गटणे साहेब यांच्याकडे आंदोलनचा इशारा देणार. आम्ही तिथंच अ, आम्ही सगळं हा पसारा तिथं जाऊन मांडणार आहे.
तुमचा परिवार रस्त्यावर आलेला आहे, तुम्ही रस्त्याच्या कडेला प- सामान टाकून राहत आहे, तर कसं बघता याकडे? एस आर एच्या अधिकाऱ्याकडे तुमची काय मागणी आहे?
आम्हाला काय मागणं नाही, आमचं घर ल- द्यायला पाहिजे. आम्ही रोडवर, माझे लेकरं बाळ, माझे नातवंड सगळे रोडवर आहे ते. आणि त्यांनी काय तर करून आमचं घर द्यायचा प्रयत्न करा. आमची तुमची तुम्हाला आमची विनंती आहे. दुकान पण अं, घरून खात होतो आम्ही, त्या दुकानावर पण आमचं पोट होतं सगळ्या परिवारचा. ती दुकान सुद्धा तोडून टाकलं. पोटासाठी काय खायचं आम्ही? सगळे लेकर बाळ उपाशी राहायचे, त्याच्यावरच आमचं घर चालत होतं. त्या दुकानावर आमचं पोट भरत होतं. ती सगळं येऊन तुम्ही नगरपालिके हे पोलीसवाले ना आणि डिपार्टमेंट आणि एस आर वाले येऊन येऊन तोडून गेले सगळं. असे बिंदास तोडले. काय त्यांनी विचार केला नाही मागचं पुढचं काय ना, आमच्या लेकरा बाळाचा केला नाही, कुठं राहते आणि कुठं नाही, काहीच केला नाही विचार. नाही की आम्हाला न्याय द्यावा तुम्ही बस. दुसरं आमचं घर दुकान देऊ दे आम्हाला, दुसरं काही नाही. घर दुकानाशिवाय आमचं पर्याय काही नाही, तेच आहे.